नमस्कार, मी प्रवीण कदम, महाराष्ट्र शासनाच्या गडकिल्ले समितीचा सदस्य आणि कोकण इतिहास परिषदेचा कार्यकारिणी सदस्य. शारदीय नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने आपल्याला कोकणातील वेगवेगळ्या देवींची माहिती मी देत आहे. आज आपण माहिती करून घेऊया नरवणची व्याघ्रांबरी. गुहागर तालुक्यामध्ये नरवण नावाचं गाव आहे. अतिशय सुंदर निसर्गाने नटलेलं असं हे गाव आहे. त्या गावामध्ये व्याघ्रांबरी देवीचं देऊळ आहे. ही ती ग्रामदेवता आहे तिथली. आणि या मंदिराचं वैशिष्ट्य आहे की हे मंदिर संपूर्णपणे लाकडी म्हणजे लाकडामध्ये बनवलेलं आहे आणि त्याच्या छतामध्ये जे काही वासे वगैरे लावलेले आहेत त्यांना ते मॉर्टाईस जॉईंट म्हणून म्हणतात, त्याच्यामध्ये ते बनवलेले आहेत. त्यामुळे त्याच्यामध्ये खिळ्यांचा वापर केलेला नाही. आणि गेली कित्येक वर्ष म्हणजे 300पेक्षा अधिक वर्ष हे मंदिर जसं आहे तसंच आहे, त्याला काहीही झालेलं नाही. आणि गावकऱ्यांचं सुद्धा आपण कौतुक केलं पाहिजे की त्यांनी ते जपलेलं आहे. तर ही व्याघ्रांबरी देवी म्हणजे एक प्रकारे वाघजाईच आहे, कारण तिचं वाहन जे आहे ते वाघ आहे, ती वाघावर बसलेली आहे आणि चतुर्भुज देवी आहे. मंदिरामध्ये जुन्या मूर्त्या होत्या त्या काढून आता नवीन मूर्त्या अलीकडेच केलेल्या आहेत. या देवळामध्ये ज्या मूर्त्या आहेत त्या म्हणजे मानाई, रवळनाथ, महापुरुष, वरदान, बापदेव, चंडिका, त्यानंतर त्रिमुखी अशा मूर्त्या या देवळामध्ये पूजल्या जातात. आणि या देवळाची फार मोठी परंपरा आहे, प्रथा आहे. तिथे इथे देवदिवाळीच्या दिवशी जत्रोत्सव असतो आणि तो जत्रोत्सव अगदी जुन्या मंदिरांमध्ये ज्याप्रमाणे बगाड आणि लाट वगैरे फिरवून करतात त्याप्रमाणे असतो. आणि इथलं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या बगाडावरती जो माणूस फिरतो तर त्याला आजही पाठीमध्ये हुक लावून म्हणजे गळ लावून फिरवलं जातं. हा एक प्रकारचा नवस असतो. मानकरी त्यांच्या मानासाठी फिरतात, पण काही लोक नवस करतात की मी माझं काही काम झालं तर मी देवाला गळ लावून फिरेन म्हणून. परंतु हे त्या गळ लावून फिरण्यासाठी कधी कधी काही लोक धजावत नाहीत, मग त्यांच्या वतीने दुसरा भक्त हे करतो आणि तो नवस फेडला जातो. हे सगळं देवदिवाळीच्या दिवशी घडत असतं. आपण सगळे ते बघण्यासाठी नरवण गावामध्ये जाऊ शकता. या नरवण गावाच्या आजूबाजूला इतर मंदिरं सुद्धा आहेत. या व्याघ्रांबरी देवीच्या परिसरामध्येच आदित्येश्वराचं मंदिर आहे, ते सुद्धा छोटंसं छान मंदिर आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला आणखी थोडे आजूबाजूला विश्वेश्वराचं एक देऊळ आहे, तेही सुंदर देवालय, अगदी जुनं आहे, प्राचीन आहे. आणि लक्ष्मीनारायणाचं मंदिर आहे.
त्यानंतर समुद्राजवळ वज्रेश्वराचं मंदिर आहे. ही सगळी मंदिरं आपल्याला अगदी एका फेरीमध्ये बघता येतात. ह्या व्याघ्रांबरी देवीची इतर स्थानं जी आहेत ती तिवऱ्याला चिपळूणमध्ये आहे. त्यानंतर मालेगावसारख्या, नाशिकसारख्या ठिकाणी सुद्धा ती आहे. विदर्भामध्ये वळसा या ठिकाणी आहे आणि इकडे गुहागरजवळच वडद नावाचं गाव आहे, तिथे सहाण नावाच्या गावामध्ये ती आहे. तर अशी ही व्याघ्रांबरी देवी. धन्यवाद.